असं वाटलं की ते सगळं स्वातंत्र्यात जे आपण काय स्वप्न पाहिलं ते फजूल गेलंय आणि आता आपणच काहीतरी करायला वेगळ्या ढंगाने वेगळ्या पद्धतीने उतरायला पाहिजे.
<laughs> खरं म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा मी होतो. म्हणजे 1942 साली जेव्हा गांधीजींनी स्वातंत्र्याची शेवटची चळवळ उभी केली, ब्रिटिशांनो चले जाओ, त्यावेळेला मी इंग्रजी सहावीत किंवा पाचवीत असा काहीतरी होतो. परंतु त्यावेळेला संबंध वातावरण त्या चळवळीनं इतकं भारावून गेलेलं होतं आणि आम्हाला सतत असं सांगण्यात येत होतं आमच्या सगळ्या मोठमोठ्या पुढाऱ्यांच्याकडून, त्याच्यामध्ये गांधी होते, नेहरू होते, आझाद होते, पटेल होते, सावरकर होते, सगळे होते. ते असं सांगत असत की आमच्या देशाच्या समाजामध्ये अनेक त्रुटी आहेत, आम्हाला माहिती आहे, अनेक दोष आहेत, आम्हाला माहिती आहे. तो अडाणी आहे, तो दरिद्री आहे, तो अंधश्रद्धा आहे, तो आळशी आहे, अस्वच्छ आहे, बेशिस्त आहे, अनेक आहेत. पण या सगळ्या समस्या सोडवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ब्रिटिशांना इथून हाकलून द्या. ब्रिटिशांना इथून हाकलून लावलं की या सगळ्या समस्या चुटकीसरशा सुटणार आहेत. आणि आमचा त्यावेळेला विश्वास होता.